नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट खमंग कुरकुरीत अशी ही पालक वडी बनवणार आहोत. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही पालक वडी तयार होते. पालक वडी बनवण्यासाठी इथे आपण पालक स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. पालक वडी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. 15 ते 20 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, 5 ते 6 इथे आपण तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिक्सरमध्ये पाण्याचा वापर न करता बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. इथे आपल्याला पाण्याचा वापर न करता ही वडी बनवायची आहे. इथे आपण आता पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे, 1.5 चमचा लाल तिखट, लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणा जिरा पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडरचा वापर केलेला आहे. आमचूर पावडर आवडत नसल्यास नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, आलं लसूण मिरचीचं वाटण आपण पालकमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण आता पाण्याचा वापर न करता हे मिश्रण व्यवस्थित असं पालकमध्ये मिक्स करून घेणार आहोत. पालकाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण जेवढं पालकामधून पाणी निघेल तेवढं अशा पद्धतीने आपण सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. मिठाचा वापर केल्यामुळे पालकाला थोडंसं पाणी सुटतं, त्याच पाण्यामध्ये आपल्याला बेसन पीठ मिक्स करायचं आहे. म्हणजे जेवढे मावेल तेवढं आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा आहे. आपल्याला दुसरा पाण्याचा वापर न करता फक्त पालकाला पाणी सुटेल तेवढ्यामध्येच आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा आहे. म्हणजे इथे आपण एक वाटी आता बेसन पीठ व्यवस्थित असं पालकमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तरीसुद्धा हे मिश्रण पातळ झालेलं आहे, तर इथे आपण आणखीन एक वाटी बेसन पिठाचा वापर करणार आहोत. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, तर लक्षात ठेवा आपण पीठ मिक्स करताना थोडं थोडंसंच पिठाचा वापर करायचा आहे, म्हणजे जसं लागेल त्याप्रमाणे पिठाचा वापर करायचा आहे. तर इथे मिश्रण तरीसुद्धा पातळ आहे, तर इथे आपण आता अर्धी वाटी तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर तांदळाच्या पिठामुळे ही वडी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. तर इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. पालकाला जेवढं पाणी सुटलं त्याच्यामध्येच आपण 2.5 वाटी म्हणजे 2 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर अशा पद्धतीने एक गोळा तयार करून घ्यायचा. इथे आपण आता अगदी चिमूटभर खायच्या सोड्याचा वापर करणार आहोत. अगदी एक चिमूटभर आपण इथे खायच्या सोड्याचा वापर केलेला आहे. तर व्यवस्थित असं खायचा सोडा आहे तो मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. खायच्या सोड्यामुळे ही वडी छान खुसखुशीत होते आणि 1 चमचा साधारण आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. खायचा सोडा आणि तेल व्यवस्थित असं मिश्रणामध्ये मिक्स करून झालेलं आहे. गोळा छान तयार करून झालेला आहे. आता ह्या गोळ्याचे आपण 2 भाग तयार करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने हातावर उंडे तयार करून घेणार आहोत. हे तुम्ही मिश्रण एखाद्या ताटामध्ये पसरवून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने उंडे तयार करून घेऊ शकता. उंडे तयार करून झाल्यानंतर एखाद्या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
तयार करून घेतलेल्या उंड्यांवर आपण इथे आता तिळाचा वापर करणार आहोत. वरून तिळाचा वापर करायचा, चवीला सुद्धा छान लागतात आणि दिसायला सुंदर दिसतात. तर इथे आपण वरून थोडंसं तिळाचा वापर केलेला आहे. उंडे वाफवण्यासाठी इथे आपण आता एका चाळणीमध्ये हे उंडे ठेवून देणार आहोत आणि 15 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटांमध्ये उंडे छान वाफवून तयार होतात. इथे आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवणार आहोत आणि 10 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. 15 मिनिटं झालेली आहेत आणि उंडे छान वाफवून झालेले आहेत. टूथपिकच्या सहाय्याने किंवा सुरीने अशा पद्धतीने हे उंडे शिजले आहेत की नाही ते पाहायचं. उंडे छान आतपर्यंत शिजलेले आहेत. इथे आपण आता साधारण थंड झाल्यानंतर इथे आपण आता वड्या तयार करून घेणार आहोत. वड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ, जाड अशा कट करून घेऊ शकता. इथे आपण आता वड्या तयार करून घेणार आहोत. सर्व वड्या कट करून झालेल्या आहेत. फ्रायपॅनमध्ये आपण थोडं तेल गरम करून घेणार आहोत आणि ह्या वड्या तळून घेणार आहोत. ह्या वड्या वाफवून त्याच्यावर फक्त मोहरीची आणि तिळाची जर तुम्ही फोडणी दिलीत आणि या नुसत्याच खाल्ल्यात तरीसुद्धा छान लागतात. इथे आपण आता फ्रायपॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर ह्या वड्या दोन्ही बाजून छान खरपूस खमंग अशा तळून घेणार आहोत. ह्या वड्या तळताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम जास्त मोठी करू नका, नाहीतर मग करपून जाणार आणि आतून थोड्याशा कच्च्या राहतील. तर स्लो गॅसवरच आपल्याला दोन्ही बाजूने छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. इथे आता वड्या छान एक बाजूने तळून झाल्यानंतर आपण आता त्या पलटी करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने ह्या वड्या छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर इथे आता वड्या तळून झालेल्या आहेत, एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. ह्या वड्या तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा नुसत्यासुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट, खुसखुशीत, कुरकुरीत अशा ह्या पालकवडी तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने ही पालकवडी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.